पहाटेचे 3:30 वाजलेत आणि आजची तारीख आहे 17 जानेवारी. आज आपला राईडचा पहिला दिवस आहे. गाडीवरती बॅग एकदम व्यवस्थित पॅक केली आहे, गाडी एकदम व्यवस्थित तयार केली आहे मी. आता गाडीला कोल्ड स्टार्ट करतो आणि मी गिअरअप होतो आणि राईडला सुरुवात करतो. ॲक्च्युली आम्हाला 3:30 वाजता भेटायचं होतं, पण निघता निघता मला 3:45 झाले. मस्तपैकी थंडी पडली. मी लेअरवरती लेअर चढवलेत कपड्यांचे. रायडिंग जॅकेट तर आहेच, त्यासोबत मी आतमध्ये टी शर्ट आणि प्लस एक जॅकेटसुद्धा मी ठेवलेलं आहे. तर थंडी मला वाजत नाही आहे, पण पॅन्ट मी एकच घातली आहे, त्यावरती निगाड आहे आणि थोडी थोडी थंडी मला जाणवती आहे. अजून आताशी राईडला मी सुरुवात केली आहे. आत्ता मी घरापासून हार्डली 500 मीटर अंतरावरती असेल आणि थंडी जाणवती आहे थोडी थोडी. अजून भरपूर राईड करायची आहे आपल्याला. आपण जिथे चाललोय तिथं तर थंडी यापेक्षा जास्त आहे. तर भरपूर मोठी राईड असणार आहे. आपल्याला 3500 किलोमीटर ते 4000 किलोमीटर अंतर पार करायचं. ॲक्च्युली काल रात्रीच फ्युल अप करायला पाहिजे होती मी गाडी, पण मी बाकीच्या कामात व्यस्त होतो, त्यामुळं मला टाईम भेटला नाही. 2-3 पेट्रोल पंप आहेत जे की माझ्या शॉपजवळच आहेत, तर आता तिथं जातो आणि गाडी पण फ्युल अप करतो. फॉगलाईट आणि दोन्ही इंडिकेटर मी चालू केलेले आहेत. गाडी एकदम मस्त दिसते, फुल पॅकमध्ये आहे गाडी. यार भरपूर लेट केले मी, विनय येऊन थांबला असेल, ओरडेल मला आता, बट ठीक आहे. 4च्या आधी आम्हाला राईडला सुरुवात करायची होती आणि जे की आम्ही राईडला सुरुवात केलेली आहे. राईड खूप मोठी असणार आहे, भरपूर साऱ्या गप्पा गोष्टी आपण करणार आहे. माझ्यासोबत घडलेल्या काही गोष्टीसुद्धा मी या राईडमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला या राईडमध्ये ऐकायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही पूर्ण सिरीज तुम्ही बघा, खूप एन्जॉय कराल. माझ्यासोबत व्हर्च्युअली तुम्ही ही राईड एन्जॉय करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, कारण की असे असंख्य व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहे.
यस, बोलण्यात माझ्या खूप एक्साइटमेंट आहे, कारण ही खूप दिवसानंतर मी मोठी राईड प्लॅन केलेली आहे आणि मला खूप आनंद होतोय. मी खूप एक्सायटेड आहे. माझ्या बोलण्यात तुम्हाला ती जाणवत असेल एक्साइटमेंट. येस, चला आता पटकन मी फ्युल अप करून घेतो. फुल 1152 रुपये 41 पैसे. तर पेट्रोलच्या रेटकडे लक्ष ठेवा, कारण की आपण एवढे स्टेट फिरणार आहे ना, तर हे पेट्रोलचे रेटसुद्धा व्हॅरी होणार आहेत. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे पुण्यामध्ये जिथं मी राहतो तिथं 105 रुपये आणि आपण जिथं जाणार आहे तिथं तर पेट्रोलचे रेट ढगाला मिळालेत. टाकी आता मी पूर्ण फुल केलेली आहे. तर बघूया आता आपली बाईक किती ॲव्हरेज देते. आता विनय आला आहे, त्याला भेटूया आणि राईडला सुरुवात करूया. त्याचा कॉल येऊन गेला, मला ओरडणार आहे चांगलाच. येस, बाईक दिसते त्याची. I think Vinay थांबलाय. Yes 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 yes. एकदा लाईनअप दाखवतो तुम्हाला. तर हा पुणे नाशिक हायवे आणि जिथं आम्ही ठरवलं होतं की भेटायचं तोच हा गणेश साम्राज्य चौक. तर एकदा लाईनअप दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता की बाईक एकदम जबरदस्त दिसत आहेत, मस्तपैकी फॉगलाईट लावलेत, त्यानंतर इंडिकेटर फ्लॅशर वगैरे एक नंबर दिसतंय. लाईनअप एकदम जबरदस्त आहे आणि हाच लाईनअप आपली पूर्ण राईड होईपर्यंत असणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे या राईडमध्ये आपल्यासोबत असणारे विनय, याला तुम्ही आधी भेटलेत. तर Vinay,
Hello guys, good morning.
Good morning. तर या राईडमध्ये आपल्यासोबत विनयसुद्धा असणार आहे. विनयची आणि माझी ही सगळ्यात मोठी फर्स्ट राईड आहे. तोही आणि मी राजस्थानला फर्स्ट टाइम चाललोय. आता पटकनी गिअरअप होतो पुन्हा एकदा. तो आला, त्याच्यासोबत ब्लॉग शूट करायचा होता, त्यामुळं सगळं हेल्मेट वगैरे काढलं होतं. आता पुन्हा ते सगळं घालूया आणि राईडला सुरुवात करूया. आता नॉनस्टॉप आपण किती किलोमीटर जाऊ शकतो हे एकदा बघायचं आहे उजेड पडायच्या आत, कारण की उजेड पडल्यानंतर रस्त्यावरती ट्रॅफिक चालू होईल, ती ट्रॅफिक आपल्याला नको आहे. तर बघूयात की आता मॅक्सिमम अंतर आपण किती पार करतोय. ॲक्च्युली आम्हाला 3:30 3:45 पर्यंत निघायचं होतं या स्टॉपपासून, पण ॲज युजल 15 मिनटं लेट झालो आहे. जास्त लेट नाही झालं आहे, ठीक आहे, एवढं चालतंच. थोडं लेट का होईना आपल्या राईडला सुरुवात तर झाली आहे. मस्तपैकी थंडी पडली, हीच तर गुलाबी थंडी अनुभवायला आपण चाललोय राजस्थानला. तर ठीक आहे, राजस्थानला पोचूच. त्याआधी तुम्हा सगळ्यांना एकदा विचारतो कसं काय यूट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो.
येस, तर मॅप मी चालू केला आहे. 20 तास 56 मिनटं दाखवतोय जयपूरपर्यंत. तर मी तुम्हाला सांगितलं आहे की मी राजस्थानमध्ये जयपूर, त्यानंतर जैसलमेर, त्यानंतर जोधपूर अशा 3 सिटी एक्सप्लोअर करणार आहे. जोधपूरचा अजून फिक्स नाही आहे, कारण की टाईमसुद्धा कमी आहे, म्हणजे कमी नाही आहे पण मला असं घाईघाई नाही करायचं, त्यामुळे मी 3 सिटी निवडल्या. तर बघूयात आता या तिन्ही सिटी एक्सप्लोअर करू शकतो की नाही. 2 तर फिक्स मी करेलच, पण जोधपूरचं फिक्स नाही आहे, पण करेलच मी, कारण की एवढ्या लांब आपण चाललोय तर खाली हात तर आपण येणार नाही आहे. आपला कॉन्टॅक्ट आपण जबरदस्त घेऊन येणार आहे आणि त्यानंतर पूर्ण एक्सप्लोअरसुद्धा आपण करणार आहे. आता मागे जिथे मी विनयला भेटलो तिथे मी व्लॉग शूट करत होतो, तुम्हाला बाईकचा लाईनअप दाखवत होतो. तर मी शूट करत असताना रँडमली एक माणूस येऊन थांबला आणि मला विचारायला लागला की तुम्ही व्लॉगर आहात का, काय करताय तुम्ही, व्हिडिओ शूट करताय, काय करताय. मग मी त्यांना सांगितलं की हा मी व्लॉगर आहे. त्यानंतर आपलं चॅनलसुद्धा मी त्यांच्याकडून सबस्क्राईब करून घेतलं. तर अशाच काहीशा कहाण्या या राईडमध्ये आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. ते मगाशी मी शूट नाही केलं, विनयच्या व्लॉगमध्ये तुम्हाला ते दिसेलच, त्याने ते शूट केले. माझा गोप्रो बंद होता त्यामुळे मी ते सगळे मुवमेंट शूट नाही करू शकलो, पण छान वाटतं असं जेव्हा तुम्ही व्लॉग शूट करता किंवा काहीतरी तुम्ही असं नवीन काहीतरी करताय ना आणि लोक येऊन तुम्हाला विचारतायत, तुम्हाला ॲप्रिशिएट करतायत ना, तर ते खूप छान वाटतंय. तर हेच ॲप्रिशिएशन तुम्ही सुद्धा दाखवू शकता, आपल्या व्हिडिओला Like करू शकता, चॅनलला सबस्क्राईब करू शकता, चांगल्या चांगल्या कमेंट तुम्ही करू शकता. तर हे सगळं मला मोटिवेट करतं आणि याच मोटिवेशनसोबत मी पूर्ण भारत फिरणार आहे. हा पूर्ण भारत मी तुम्हाला माझ्या नजरेतून दाखवणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायच्या असतील तर ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर तुम्ही केलंच पाहिजे ना. या राईडसाठी खूप काही खरेदी केलं. हे नवीन रायडिंग ग्लव्ज मी घेतले, <clears throat> त्यानंतर नी गार्ड मी घेतले. असं एकंदरीत पूर्ण काळजी मी घेतलेली आहे, कारण की या राईडमध्ये मला कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नको आहे. आणि गाडीबद्दल सांगायचं झालं तर मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की गाडी मी सर्व्हिस सेंटरला घेऊन गेलो होतो, त्यांनी पूर्ण इन्स्पेक्शन केलं गाडीचं, तर गाडीमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की काही प्रॉब्लेम नाही आहे. सो ही राईड आपली स्मूथ आणि एकदम मस्त होणार आहे. विनयने सुद्धा भरपूर काही खरेदी केली, नवीन रायडिंग जॅकेट घेतले त्याने रायनॉक्सचं, त्यानंतर गार्डियन गिअरची टेल बॅगसुद्धा घेतली आहे त्याने. बॅग मस्त आहे, मला सुद्धा ती बॅग परचेस करायची होती, पण नेहमीप्रमाणे बजेटचा प्रॉब्लेम, सगळंच एकाच राईडच्या आधी आपण खर्च केला तर राईडला काय खर्च करणार ना. मी सुद्धा नवीन बॅग परचेस केली, रक्षक बॅग. प्रत्येक वेळी मी ट्रॅव्हल बाईकवरच करेल असं नाही, मी कुठल्याही मोड ऑफ ट्रान्सपोर्टेशननी ट्रॅव्हल करेल. त्यामुळे मी रक्षक बॅग घेतली. ती बॅग मला कम्फर्टेबल आहे आणि कसं आहे, बंजी कॉर्ड असतात त्यामुळे ते पॅक होऊन जातं, जास्त काही प्रॉब्लेम देत नाही. बट he bike राईडसाठी ही बॅगसुद्धा छान आहे. सो ही बॅग पण मी परचेस करेल मे बी पुढे. <clears throat> तर आपल्या बाईकसोबत मला भरपूर काही मॉडिफिकेशन करायचे आहेत. मी सॅडल स्टे, त्यानंतर टॉप रॅकसुद्धा लावेल या बाईकला. तर मे बी मी ही बॅग घेणार नाही, माझ्याकडे टॉप बॉक्स असेल आणि सॅडल बॅग्स असतील. बट नाईस चॉईस, बॅग छान आहे, भरपूर सारं सामान त्यामध्ये बसतंय, खूप मोठी आहे ती बॅग पण. आणि पूर्ण विनयचं पॅकिंग, 10 दिवसाचं पॅकिंग त्यामध्ये आहे. मी जी बॅग घेतली आहे रक्षक बॅग, त्यामध्ये मी माझी लॅपटॉपची बॅगसुद्धा कॅरी केलेली आहे. माझी बॅग मी त्याच बॅगच्या आतमध्ये ठेवलेली आहे. सो असा लॅपटॉपचा वगैरे जे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत त्या वस्तूंचा प्रॉब्लेम होतो की रक्षक बॅगमध्ये ते ठेवणार कसं. त्यामुळे ही जी टेल बॅग त्याने घेतली ना, ही बेस्ट आहे, कारण त्यामध्ये त्यांनी एक सेपरेट असा लॅपटॉप ठेवण्यासाठी ना एक सेपरेट असा कप्पा दिलेला आहे. सो मला ती बॅग आवडली होती, बट ठीक आहे, नेक्स्ट टाइम घेऊया, नेक्स्ट राईडला ती बॅग आपण घेऊया. सो असो, आता अंधार आहे आणि बोलणं पण जास्त झालंय, राईड खूप मोठी असणार आहे. सो व्लॉगची लेंथसुद्धा मला जास्त नाही ठेवायची. आता मी जो काही ट्रान्झिशन ब्रेक घेईल त्या ब्रेकमध्येच तुम्हाला भेटतो. तर पहाटे पहाटेच्या अंधारात राईडला सुरुवात करण्याचं एकच कारण, तर आता आम्ही नारायणगावपर्यंत येऊन पोचलोय. काही अजिबात ट्रॅफिक लागलेली नाही आहे, एकदम स्मूथली आणि फास्टली आम्ही इथं येऊन पोहोचलोय. तर हेच कारण होतं की पहाटे पहाटे राईडला सुरुवात करायचं, कारण की या रोडला सुद्धा ट्रॅफिक असतं दिवसा. आता बघा थोड्याफार गाड्या जास्त चालू झाल्यात रोडला. हे जे अंतर होतं ते मला कव्हर करायचं होतं आणि जेवढं अंधारात कव्हर होईल तेवढं करायचं आहे, कारण की एकदा का उजेड पडला तर रस्त्यावरती गाड्यांची संख्या वाढणार आणि ट्रॅफिक होणार आणि ते ट्रॅफिक आपल्याला लेट करणार. भरपूर थंडी आहे मित्रांनो, भरपूर. हा सकाळचे 5 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत आणि ऑलमोस्ट 70-80 किलोमीटर आम्ही कंप्लीट केलेलं आहे. थोडं मागे मी थांबलो होतो, माझी ती गोप्रोची बॅटरी वगैरे मी कॅरी केली की नाही ते चेक करायसाठी. 2 मिनटासाठी मी ग्लव्स काढले आणि माझे हात एकदम थंडीने ना असे कडक झाले एकदम. भरपूर थंडी आहे, एवढे जॅकेट वगैरे घालून सुद्धा थोडी थंडी जाणवली आहे. हाताला जास्त लागते. हे लेदरचे ग्लव्स आहेत आणि लेदर असं थंड पडलेत, त्यामुळं हात एकदम गारटलेत. जास्त त्रास नाही होते, बट थंडीने हात गारटल्यामुळे ना थोडं क्लच आणि ब्रेक दाबायला थोडा प्रॉब्लेम होतोय. हाताचे मुवमेंट झाल्यानंतर हात थोडे गरम होतात, त्यामुळे थोडं काही वाटत नाही. मुवमेंट माझी कंटिन्यू चालू आहे बोटांची. कुठेतरी ट्रान्झिशन ब्रेक घ्यावा लागेल, चहा किंवा कॉफी वगैरे, आणि थोडासा नाश्ता वगैरे सुद्धा करूया, कारण की घरून मी फक्त चहा वगैरेच पिला आणि तसाच निघालो. बाकी रोड एकदम स्मूथ आहे, कुठेही कसल्याही प्रकारची अडचण आतापर्यंत जाणवली नाही. एकदम मस्त टॉप रोड आहे, एकदम टॉप. याआधी पण मी भोपाळला गेलो होतो विनयसोबत, पण तेव्हा आम्ही फोर व्हीलरने गेलो होतो, त्यामुळे आम्हाला हा रोडसुद्धा बऱ्यापैकी माहिती आहे. इंदोर वगैरे म्हणजे पुढे भोपाळपर्यंत आम्ही गेलो होतो, त्यामुळे हा रोडसुद्धा आम्हाला पूर्ण परिचयाचा आहे. जास्त काय अवघड जाणार नाही आम्हाला या रोडवरती सुद्धा. आणि हा रोड चांगला होता हे माहिती होतं, म्हणून हाच रोड आम्ही चूज केला जाण्यासाठी, कारण की जाताना आपली बॉडी रिलॅक्स असते, कारण आपण रोज राईड करत नाही. हार्डली माझं काय एक 30-40 किलोमीटर होत असेल रोजचं राईड, त्यामुळे बॉडी आपली रिलॅक्स असते, झोपही पूर्ण झालेली असते, त्यामुळे फर्स्ट डेला आपण जास्तीत जास्त अंतर कव्हर करू शकतो. त्यामुळे मी हा रोड चूज केला, जेणेकरून जास्तीत जास्त अंतर कव्हर होईल आणि मी लवकर राजस्थानमध्ये एंटर होईल. हळूहळू उजेडायला लागले, सूर्योदय होतोय आणि तांबडं फुटलंय असं म्हणतात ना, बस तेच. आणि माझ्या राईडचा पहिला सूर्योदय मी बघतोय. तर आता सूर्योदय सुद्धा होतोय आणि बघता बघता 150 किलोमीटर आम्ही कंप्लीट केलेले आहे. अजून 1000 किलोमीटर बाकी दाखवतोय. आता चहा आणि नाश्त्यासाठी ब्रेक घेईल कुठेतरी, म्हणजे तोच ट्रान्झिशन ब्रेकसुद्धा होऊन जाईल. आणि तशी भूकही लागली आहे, सो खाऊन वगैरे होईल. थंडीसुद्धा भरपूर वाजते. कुठल्या तरी ढाब्यावरती किंवा कुठल्या तरी हॉटेलवरती शेकोटी, चहा आणि नाश्ता या तिन्ही गोष्टी भेटतायत का, तर याच शोधात मी आता आहे. तिन्ही गोष्टी जिथे मला भेटतील तिथे मी थांबणार आहे.
कारण की उजेडही पडतोय, सो ब्रेक घेणं गरजेचं आहे. आणि तसंही आपलं 150 किलोमीटर झालं आहे म्हटल्यावरती थांबणं गरजेचं आहे, ॲटलिस्ट गाडीसाठी तरी. वाह, मस्तच. हे तांबूस कलरचं तांबडं जे फुटलंय ना, अप्रतिम दिसतंय. रोज जेव्हा या टाइमला बेडवरती झोपलेला असतो ना, तेव्हा हे सगळं अनुभवायला भेटत नाही. जेव्हा राईडवरती निघतो ना, आणि खास करून पहाटेची जी राईड असते ना, तेव्हाच हे सगळं अनुभवायला भेटतं. आणि हेच अनुभवण्यासाठी ना मी नेहमी राईडला निघतो. या सगळ्याचा ना अनुभव एकदा तरी घ्या रे, एकदा तरी तुमची बाईक घेऊन निघा. ही बाईक, हा रोड जो की अनेक गावं, शहरं, राज्य मागे टाकत पुढे सरकत असतो, सोबतच जोडीला हे तांबूस कलरचं आकाश, हे सगळं ना खूप अप्रतिम आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी ना साठवून ठेवायच्या आहेत. हा तर बोलल्याप्रमाणे शेकोटी, चहा आणि नाश्ता ह्या तिन्ही गोष्टी शोधायच्या होत्या ना, तर त्या काहीशा सापडल्यात असं वाटतंय मला. जरा जास्त जवळ लावली मी. हा, भरपूर थंडी आहे, हात पूर्ण गारटलेत. मगासपासून मी तुम्हाला तेच सांगतोय, थंडीच इतकी आहे की काय सांगायचं. चला आता थोडी शेकोटी घेऊया.
बघता बघता सूर्योदय सुद्धा झाला, ट्रान्झिशन ब्रेक सुद्धा कंप्लीट झाला. ॲक्च्युली थांबायचं 5 ते 10 मिनटं होतं. फोटो वगैरे काढून त्यानंतर चहा वगैरे पिऊन तब्बल 30 मिनटं म्हणजे अर्धा तास गेला आमचा. आणि आता अर्ध्या तासाच्या ब्रेकनंतर पुन्हा राईडला सुरुवात केलेली आहे. अजून 1014 किलोमीटर दाखवतोय आणि टाईम दाखवतोय 18 तास 26 मिनटं. रस्ता जरा जास्तच खराब झाला यार इथे, मॅपमध्ये पण दाखवतोय थोडा खराब आहेच, बट असो. उगवत्या सूर्याला नमस्कार करून हा रस्ता सुद्धा कंप्लीट करूया. लहानपणी जेव्हा गावाला जायचो ना, तेव्हा सकाळी सकाळी जेव्हा गाडी गावाच्या जवळ पोचायची ना, तेव्हा असाच सूर्योदय व्हायचा आणि त्या सूर्याकडं बघत बघत आहे ना एक कुतूहल वाटायचं की हा सूर्य गाडीच्या सोबत सोबत कसं काय चालतोय. लहान वयात प्रत्येकाला पडणारा हा प्रश्न मला सुद्धा पडला होता. आणि आज बघा ना, माझी स्वतःची बाईक घेऊन मी राजस्थानला चाललोय. एकेकाळी एका बसमधून या सूर्याकडे पाहणारा आज स्वतःच्या गाडीवरती या सूर्यासोबत प्रवास पूर्ण करू. गुगल मॅप माहीत नाही कुठून कुठून फिरवत फिरवत नेतोय, बट शिर्डी, संगमनेर, बट असो छान आहे ना, हे गावाकडचे रस्ते सुद्धा अनुभवायला भेटतात. आणि आपल्याला काय आहे, हमें मंजिल तक पोहोचना तो है ही, लेकिन रास्तों का मजा लेना है. माझा जो ट्रायपॉड आहे तो मी अडकवलाय नुसतं बंजी कॉर्डमध्ये आणि त्याला माईक सुद्धा होता. तर खड्ड्यातनं गाडी जेव्हा आदळली तेव्हा माझा माईक पडला आणि विनय मागं होता, पण मी गोप्रोमध्ये बोलत होतो त्यामुळे माझं लक्ष नव्हतं. विनयने हॉर्न वगैरे दिला मला आणि विनय मग रिटर्न माझा माईक उचलायला गेला, तोपर्यंत मी पुढे निघून आलो आणि आमची चुकामुक झाली. सो थोडा एक अर्धा तास पुन्हा वेस्ट गेला. वेस्ट नाही गेला म्हणता येणार, कारण की जर माईक हरवला असता तर माझं 1,500चं नुकसान झालं असतं. सो ते नुकसान नाही झालं कारण विनय मागं होता. So thank you Vinay. <laughs> आणि या हा सगळा सिनिक व्ह्यू, दोन्ही साईडला शेती, हिरवगार रान आणि गावामध्ये मस्तपैकी चुलीचा वास येतोय, भारी वाट.
नामांकित शहरांपैकी एक शिर्डी, या शिर्डी शहराला मागे टाकत आता हायवेला लागलोय. हा जो मधला रोड होता तो अतिशय सुंदर असा होता. फक्त एकच की प्रत्येक कॉर्नरला म्हणजे प्रत्येक टर्नला तिथं स्पीड ब्रेकर होते आणि स्पीड ब्रेकर एवढे बेकार होते की विनयची जी गोल्डन गिअरची बॅग आहे ना, ती बॅगसुद्धा हलत होती. एक वेळ तर आम्ही ती बॅग पुन्हा टाईट केली, कारण की ती पूर्ण एका साईडला झुकली होती. आता हा हायवे तर सांगितलंय, मॅपमध्ये पण दाखवतोय, बट ठीक आहे. गाव आलंय, गाव आल्यावरती हायवेची दशा काहीशी अशीच होते. आणि बोलल्याप्रमाणे उजेड पडलाय, दिवस निघालाय आणि रस्त्यांवरती गाड्यांची संख्यासुद्धा वाढली आहे. अजून एवढं ट्रॅफिक लागलं नाही, पण पुढे तरी लागेलच मे बी. बट ठीक आहे, असो जे काय असेल, ट्रॅफिक असो, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, या सगळ्यांना भेदत आपल्याला आपले इथे सुद्धा दिसतंय मस्तपैकी सर्कल बनवलंय त्यांनी. असे जर रोड होणार असतील इंडियामध्ये तर इंडियाला प्रगती करण्यापासून कोणी अडवू शकणार नाही. 9:30 वाजता माझी एक्झाम आहे. ॲक्च्युली मी एक्स्ट्रा क्लासेस करतोय, तर त्याचीच एक्झाम आहे. ॲक्च्युली 9 वाजता माझं लेक्चर असतं ऑनलाईन, मी ते अटेंड करणारच होतो, कारण की तसं शेड्यूल मी तयार करून आलो होतो की माझा जो काही राईडमध्ये असेल तेव्हा मी 9 वाजता माझा जो क्लास असतो ऑनलाईन, त्या टायमिंगला मी गाडी कुठेतरी थांबवेल, तो क्लास मी अटेंड करेल. आणि आता आज क्लास नसून एक्झाम आहे, तर बस 9:30 वाजता कुठेतरी गाडी थांबवावी लागेल, कारण मगाशी तर नाश्ता केला नाही, फक्त चहा पिलाय. तर 9:30 वाजता गाडी थांबवून नाश्तासुद्धा होईल आणि एक्झामसुद्धा देऊन होईल. तर बघूयात एखादं छानसं हॉटेल आणि करूयात काहीतरी स्पेशल असा नाश्ता. आणि बघता बघता येऊन पोचलोय येवला या ठिकाणी. तर सगळ्यांना माहीतच असेल, कदाचित पुरुषांना माहिती नसेल, तर येवला इथे पैठणींचं उत्पादन होतं मोठ्या प्रमाणात. इथं भरपूर कारखाने आहेत आणि तुम्ही बघतायच की आजूबाजूला भरपूर पोस्टर्स दिसत आहेत तुम्हाला. इथल्या पैठणी प्रसिद्ध आहेत.
ज्या कोणी महिला बघत असतील माझा व्हिडिओ, <laughs> कदाचित त्या खुश होत असतील. तर मागे एक चांगलं हॉटेल दिसलं, तर युटर्न घेतला आणि चाललोय, कारण की इथे फक्त पैठणीचीच दुकानं दिसत आहेत <laughs> येवला गावात. खाणाऱ्यांनी जायचं कुठं? चला, एक चांगलं हॉटेल दिसलंय तरी. तर आता पटकन एक्झाम पण देतो, नाश्ता पण करतो.
इथे नाश्ता आलाय, आलू पराठा, आणि या ठिकाणी माझी टेस्ट चालू आहे. आणि इथे समोर बाईक्स दोघांच्या आणि हा असा काहीसा आमचा पसारा. <laughs> तर आता नाश्ताही करतो आणि टेस्टसुद्धा देतो आणि हे सगळं पटकनी संपवून पुन्हा राईडला सुरू.
तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला आहे, एक्झामसुद्धा देऊन झाली आणि पुन्हा एकदा राईडला सुरुवात झाली आहे. तर अजून 946 किलोमीटर बाकी आहे. आत्ता दाखवतोय 16 तास 54 मिनटं, म्हणजे तब्बल 17 तास लागत आहेत. आणि आम्ही असं ठरवलं आहे की संध्याकाळी 7 किंवा 8 वाजेपर्यंत फक्त राईड करायची, त्यानंतर प्रॉपर आराम करायचा. कारण की मी जयपूरमध्ये हॉटेलचं बुकिंग ऑलरेडी करून ठेवलं आहे, जे की उद्याचं बुकिंग आहे. सो आज रात्री आम्ही कुठेतरी स्टे करू, उद्या आम्ही जयपूरमध्ये पोहोचून जाऊ. अजून 950 किलोमीटर बाकी दाखवतोय. हे वन स्ट्रेचमध्ये तर करू शकतो, पण आम्हाला स्वतःला शरीराला त्रास द्यायचा नाही आणि माइंडलासुद्धा त्रास द्यायचा नाही. आणि कसं झालं आहे, तो सुद्धा काल लॉग इन होता आणि मी सुद्धा काल शॉपचं वगैरे काम करत होतो, त्यामुळे झोप त्याचीसुद्धा पूर्ण झालेली नाही आहे आणि झोप माझीसुद्धा पूर्ण झालेली नाही आहे. सो काय आहे की झोप पूर्ण होणे महत्त्वाचं आहे. झोप पूर्ण झालेली असेल तर राईड करायला मजा येईल, नाहीतर उगाच आपण रस्ता संपवायच्या नादात फक्त गाडी चालवत राहणे याला काय अर्थ नाही आहे. राईडची मजा आली पाहिजे. 10 दिवस, 10-12 दिवसाचं आपलं हे जे शेड्यूल आहे पूर्ण, ते एकदम व्यवस्थितपैकी आपल्याला एन्जॉय करायचं.